शांता, बाया मिळाल्या का?
हो हो मिळाल्या ना. नाही नाहीच म्हणत होते, एवढी ऊन आहे नाही येऊ म्हणत होते कांदा खोदायसाठी.
मग
मोठ्या मुश्किलनं मानलं बापा. मी म्हणला कसा करता एकटी जाऊ का बापा कांदा खोदायला? तर मग झाल्या वगैरे तयार.
किती जण येऊन राहिले तर?
तीनच जणी मिळाल्या, कुंता, ललिता आणि रजनी.
दुर्गाकडे नाही गेली का?
गेली होती ना ते दुर्गा ना त्या मंजुळा काकूच्या वावरात जाते भेंड्या तोडायसाठी. तर ते म्हणाले मी माझ्या नाही जमत म्हणून.
हम्म, जाऊ दे, तिघे जणी मिळाल्या ना, होते ना तिघीमध्ये.
हो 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 ते जास्त तर कांदे आहेत नाही, होऊन तर जाईल म्हणतो मी.
आणि शांता, कांदे गिंदे म्हणतील विकत घ्यायचे आहेत म्हणून, तर हो नको म्हणशील.
का तुझी तेवढे कांदे का घरी खाणार आहोत का का?
अरे नाही नाही, तर मार्केटमध्ये भजेचे दुकान आहे ना, तो माझ्या ओळखीचा आहे, म्हणजे नेहमी मी त्याच्याजवळूनच भजे बिजे आणतो. आता त्याने मला म्हटलं कांदे मिळतील का भाऊ म्हणून, मी हो म्हणून दिलो त्याला.
का बाबा तुम्ही पण हं?
अरे का करते चिल्लर विकून का करते हं? कोणी दहा किलो नेते, कोणी पाच किलो नेते, वेळेवर पैसे नाही देत. हं? ठोक विकला तर एका वेळेस पैसा येतो. आता ते पाच कट्टे पाहिजे म्हणाले.
अहो पण पाच कट्टे पाहिजे म्हणाले तर ते कमी भावात मागतील ना? हं? ठोकमध्ये कमी भावात नाही मागतील का?
नाही नाही, त्यांना म्हटलं मी हं, वीस रुपये किलोच्या भावानं भेटतील तर देतो म्हणलं, नाही तर देत नाही बाबा म्हटलं. असंही गावात तू वीस रुपये किलोच विकली असती ना?
हो वीस रुपयेच किलो विकली असती. मग वीस रुपये किलो म्हणलं तर हो म्हणाले का?
हो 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 म्हणाला ना. हं? कसा आपल्या घरचा कांदा सडत नाही, मार्केटचा कांदा सडतो. अरे मागच्या वर्षी त्यानं वीस किलो नेलं होतं ना आपल्या घरचा, म्हणून त्याला माहित आहे, म्हणून तो म्हणते तुमच्या घरचा कांदा परवडला भाऊ म्हणते.
चांगला आहे ना मग वीस रुपये किलो म्हणते तर ठीक आहे ठीक आहे, सांगून देईन मी म्हणतील तर. हं कांदे नाही मिळतील म्हणून यावर्षी येतात ना ते गावामध्ये कट्टेवाले, घेऊन घेतील त्यांच्याजवळून. हो गावात दिलं तर पैसे नाही देत हाल्या हाल्या, कोण मागायला जाते? मग ते वणीमध्ये कापावं लागते त्यांच्या. हं? कांद्याचे पैसे मागच्या वर्षी रोवण्याच्या वणीमध्ये कापावं लागला.
नाही तर काय.
अहो मी का म्हणते, मी सोना घेईन म्हणत होती ना आता आंब्याचे पैशाचे, तर ते का आंब्याचे पैसे दहाच हजार रुपये आहेत, दहा हजाराचा किती सोना होणार आहे? तर माझा विचार आहे आता तुम्ही एका वेळेस कांदे देऊन राहिले, ते एका वेळेस पैसे देतील नाही का, तर ते पैसे देऊन द्याल म्हणजे ते आणि आंब्याचे पैसे मिळून चांगला होते एक काहीतरी सामान घेऊन.
अरे पण या सोनूच्या ऍडमिशनला नाही लागतील का पैसे आता? आता तो का करतो म्हणते हं? का नाही तर मग पाहिजेत ना वेळेवर पैसे आपल्याकडे.
हो तर मागे तो मक्का वगैरे विकले, हं त्याचे पैसे जमा नाही झाले का?
नाही ना, व्हायचेच आहेत ना.
हो तर ते होतील ना पैसे जमा, तर मग ते होतील सोनूच्या ॲडमिशनला.
हा पाहू आता पाहू.
शांता, ओ शांता. अरे गंगू मावशी ये ये.
मावशी ये ना बस. अहो बापा शांत बसत नाही. तू घरी आली होती खरं ना आमच्या? हो ना मावशी आली होती. कुठे गेली होती तर मावशी? कावेरीला विचारली तर काही सांगितलं नाही कावेरीनं. हम्म ते का सांगते, ते उलट बुऱ्याची बाई आहे. सांगतो मावशी, अजून भांडण झालं का? का का सांगावं बापा आता, नाही सांगला तोच बरा. मावशी तिच्या तोंडाला लागत नको जा, ते म्हणते ना आपण चुप राहता. हो शांता, मी म्हणतो तशी, मी तिच्या तोंडाला नाही लागत म्हणून, अं? ते काही म्हणाल तर चुपच राहीन म्हणून, पण जास्तच होते ना कधी कधी, जास्तच बोलते ते. मग का नेहमी ऐकत जाऊ का तिच्या? जाऊ दे आता, का घरच्या रडगाणा सांगू तुला. मावशी मग कोणा सांगितलं तर कावेरीनं सांगितलं का? हो ते सांगते का कावेरी? पांडू सांगायला बसला. आजी म्हणते शांत आई आल्या होत्या म्हणते घरी. मी म्हणलं कशासाठी आली बापा, म्हणून आली मी इकडे. कावेरीलाच म्हणेन म्हणला, पण ते कावेरी आज लग्नाला काहीतरी जातो म्हणते ना. हो जाऊन राहिली लग्नाला, तिच्या मावशीच्या पोरीच्या घरी लग्न आहे. हा महेश सांगत होता तिच्या मावस बहिणीच्या पोरीच्या लग्न आहे म्हणून. तर दोघे जण चालले का? नाही नाही, हा महेश नाही जाऊन राहिला, त्या बाबूराव सोबत जाऊन राहिली. ते दोघे बहीण भाऊ जात असतील. असं असं. हो लग्नाला जातो म्हणलं तर मग मी काही सांगितले नाही. आता तू पण नव्हती मावशी घरी, आता म्हणलं मी का सांगू बाबा यांना. कोणतं काम होतं तर? मावशी कांदे खोदायचे होते तर म्हणून आली होती. आजच का? हो हो आताच जायचं आहे, अर्ध्या तासात निघायचं आहे. तर जमेल का मावशी तुझ्या? हो हो येतो ना, घरी राहू नाही का करू. आता ते जाईल कधी जाते तर लग्नाला. सायंकाळचं असेल ना लग्न? हो सायंकाळच्याच असेल लग्न. मावशी बोलत नाही का कावेरी तुझ्यासोबत? अं, का सांगू तिच्या, कधी बोलते कधी नाही बोलत. काम राहिला कोणताही तर बोलते बरोबर.
मावशी त्या महेशला काऊन नाही सांगत तर?
का सांगू बेटा शांताराम?
का सांगू म्हणजे मावशी, म्हण त्याला, हं? हे पाय म्हणा तुझी बायको कशी बोलते म्हणा.
हो हो बया झाला शांताराम, तो का माझ्याकडून निघणार आहे का? किती वेळा म्हणून झाला, आपल्या बायकोचाच पक्ष घेते. जाऊ दे आता, किती दिवस राहिले आहेत माझे, आज यावं ना उद्या नाही. मावशी अशी नको बोलू बापा. चल मग शांता मी जातो, येतो पटकन आता जेवण बिवण करून. हो हो मावशी. बिचारी मावशी, हं, तिची ना मोठी दया येते मला. मागे बोलली होती कावेरीला तर थोडीशी सरळ झाली होती बाबा, मदत चांगला होत होता यांचा. अजून केव्हापासून बिनसला तर माहीत नाही. ते म्हणतात ना कुत्र्याची पुष्टी वाकडी ते वाकडी, सरळ नाही होत, तर बरोबर आहे.
जाऊ दे, त्यांच्या घरचा मॅटर आहे, जाऊ दे.
हो चला चला, जेवण करा पटकन, मग उशीर होईल ना जायला. ह्या येऊन जातील बाया ना, माझंच नाही होणार.
आता कुठे जेवण होते का? डब्बाच पकड ना, वावरात होईल जेवण मग करून.
कशी करू का? डब्बात पकडते.
अहो किती वाजे चालला तुम्ही लग्नाला?
अं, जाईन ना अकरा वाजे. काहून येते का तू?
नाही नाही मी कुठे येत आहे? हं? कावेरी ताई येऊन राहिला ना तुमच्यासोबत?
नाही येत असेल तर सांग.
नाही म्हटली तरी मी नाही येत.
मग काहून विचारते कधी चालले लग्नाला म्हणून?
बट बापा मी याच्यासाठी विचारत आहे, ते अहेरपट्टी वगैरे काढून ठेवली.
अहेरपट्टी काढून ठेवली? तू कुठे चालली तर?
अहो मी कांदा खोदायला चालली ना शांताबाईच्या इथं. मग अशी सकाळी आल्या होत्या, अं, कांदा खोदायला याल का म्हणून, तर हो म्हटली. आता घरी राहू नाही का करू, चालली जाते म्हटली.
हां जा, पण मी का म्हणतो ते अहेर बिअर मी नेत नाही.
अहो कशा गोष्ट करता तुम्ही? अहेर नाही नेऊ म्हणता, तुमच्या सख्या मावशी बहिणीच्या घरी लग्न आहे आणि तुम्ही अहेर नाही नेऊ म्हणता. आता आपले जवळचे कोण राहतात? हं? मावशी, मावस भाऊ, मावस बहीण, मामा मावशी, हेच तर एकामेकाला झाकावं लागते बापा.
ते आपल्याला जमत नाही कप काही कपडे बिपडे नेणे.
अहो तर कावेरी ताई येऊन राहिल्या ना तुमच्यासोबत, त्यांच्याजवळ देऊन द्याल, हं? त्या करून देतील अहेर, तुम्हाला द्यायची काही गरज नाही.
आणि दाहेजमध्ये दाहेजमध्ये किती पैसे देईन? अं, काही वस्तू बिस्तू घेईन?
हं, पैसेच देऊन द्याल.
अं, किती देईन? एक हजार देऊन देईन.
बापा बापा एक हजार रुपये द्याल?
अं, काहून कमी होऊन राहिले का? जास्त देईन का?
हो हो देऊन द्याल पाच एक हजार रुपये.
अरे मजाक करत आहो ना. किती देईन मग सांग.
द्याल पाचशे रुपये. एक हजार रुपये देतात इथं. आपला एकच मुलगा आहे, हं? आपल्या मुलाला का देणार आहेत का? हं? शंभर दोनशे रुपयाने टीका लावतील झाला म्हणतील, असं राहते ना, म्हणून म्हणतो पाचशेच रुपये द्याल.
हम्म, ठीक आहे बाबा ठीक आहे.
आता साडी घेतला, शर्ट पीस घेतला, हं? हेच तर पाचशे रुपयाचे झाले.
मी तसंच तर म्हणतो कपडे बिपडे नेत नाही, एक हजार रुपये देऊन देईन.
नाही नाही तुम्हाला नाही समजत, ते कपडे न्या घेऊन झाले ना आता.
हम्म, ते थैल्यामध्ये वगैरे ठेव व्यवस्थित.
हो हो आई इथं सोप्यावरच मांडून ठेवतो, नाही तर तुमची आठवण विसरून जाईल. आणि मी चालली आता, वेळ झाली, मग एक वाजे वापस यायचं आहे, ऊन होते.
असं का? एक वाजेपर्यंतच आहे का?
हो आता नऊ वाजे जाऊन ते एक वाजे वापस येऊन ना. तर तुम्ही आता जेवताय की मग नंतर जेवण कराल?
नाही नाही आता नाही जेवत, मग जेवतो मी. तुझ्या तुझ्या. आणि तू जेवण नाही करत का?
जेवते ना थोडासा, आणि एक डब्बा घेऊन जाते.
हम्म, ठीक आहे. ते माझे कपडे प्रेस केले आहेत ना?
नाही हो बापा, प्रेस वगैरे नाही केली, आता करून घ्याल तुम्हीच. मम्मी थैला पकडून कुठे चालली? अरे मी शांतताईच्या वावरात चालली. कशासाठी मम्मी? ते कांदे काढायचे आहेत ना शांतताईच्या वावरातले, म्हणून चालली. मी का म्हणतो गुड्डे? काय म्हणते मम्मी? बाई पप्पाजींना आणि आजीला जेवण देऊन देशील ना? हो हो. आणि तू पण जेवशील सोबत. मम्मी तू जेवली नाही का? नाही आता भूक नाही आहे, सकाळी चाय पोळी खाल्ली ना, रात्रीच्या पोळ्या होत्या तर चाय पोळी खाल्ली, आता भूक नाही आहे. मी डब्बा पकडते मग तिथंच जेवण करीन. ठीक आहे मम्मी. आणि हो गुड्डी, हं जेवण वगैरे देशील, तू पण जेवण करशील आणि ते भांडे वगैरे घासून टाकशील, ठेवशील नको. हो हो. आणि उन्हामध्ये इकडे तिकडे जाशील नको. नाही ना बाबा मम्मी, घरीच राहीन ना, नाही जात कुठंच. अहो गंगू, गंगू कुठे चालली?
कुठे चालली गंगू? अहो मोठी बाई, शांताच्या वावरात चालली कांदा खोदायसाठी. असं का, तूही चालली का? मी चालली का म्हणजे अजून कोण जाऊन राहिली? आमच्या घरची कुंता, कुंताही येऊन राहिली ना. गेली का तर कुंता? नाही नाही, डब्बा भरत होती आपला सिदोरीच्या. हो का, थांब ना तर सोबतच जाशील. मोठी बाई आवाज द्या ना, तर डब्बा भरून झाला असेल तर. बापा मोठी घाई आली तुला. तसं नाही मोठी बाई, लवकर जाऊन तर लवकर यायला बरं होईल. हे ऊन तापते ना मनमाना. हो आवाज देतो. अ कुंता, कुंता झाला नाही का तुझा? आई आवाज कशासाठी दिला तुम्ही? काही पाहिजे का तुम्हाला? नाही नाही, मला काही नाही पाहिजे. हे गंगू आली ना, ते जाऊन राहिली शांताच्या वावरामध्ये, म्हणून आवाज दिला बाबा तुला. अरे गंगू मावशी, तुम्ही येऊन राहिला का? हो ना कुंता, झाला का तुझा? का वेळ आहे? नाही नाही झाला मावशी, येतच आहो. मग डब्बा डुब्बा नाही पकडत का? पकडतो ना मावशी, आईनं आवाज दिला ना तर मी म्हणलं कशासाठी बोलवतात बापा, म्हणून अशीच आली. आणतो डब्बा, थांबा दोन मिनिट. हो आण आण. महेंद्र, झाली नाही का तयारी सुनबाईची? बोलव ना लवकर, घेऊन ये ना. महाराजजी वाट पाहून राहिले, लवकर घेऊन ये.
झाली झाली, बस पाच दहा मिनिट थांब आई, करत आहे.
बापा झाली म्हणते, अजून पाच दहा मिनिट थांबाई म्हणते, करतही आहे म्हणते. का म्हणजे नेमका का हं? व्हायची आहे की झाली की का का
म्हणजे झाली तयारी, साडी घालून राहिली.
म्हणजे आतापर्यंत साडी घालूनच नाही झाली नाही?
घसरून राहिली म्हणते, साडी सिल्की आहे ना, घसरते म्हणते.
आता मला इकडे कामं आहेत, हं? गेली असती तर मी मदत करायला. आता मोहल्ल्यातल्या बायांना तर बोलवली आहे, पण त्या आता कुठे येतील का आता सुरू झाल्याशिवाय. आणि तुझी मामी, तुझ्या मामीला बोलवली, तेही नाही आली. आता माधुरीलाही का बनावच्या बापा, तिलाही कामच झाले, हं? घाई घाईच झाली तिलाही. कर म्हणा लवकर कर म्हणा ना, जा ना तू, थोडाशी मदत कर ना. हं? कुठं पिन बिन लावत असेल तर, घसरत असतील तर थोडाशी मदत कर ना.
काय आई, मी मला पिन लावता येते का?
आता कोणाला पाठवू तिच्याजवळ? हं? जा जा तूच जा. अहो कुठं गेले, इकडे या ना. अहो महेंद्रजी, जा, जा सुनबाई बोलवते जा. अं, का लागते तिला तर पाय. आता माझ्याकडे वेळ नाही आहे, मी तिकडे बा महाराजजीजवळ सामान देत आहो. जा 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 लवकर, आणि लवकर या दोघेही जण.
हो हो. तू इकडे का करून राहिली? ते महाराजजी बोलवत आहेत ना, तांदूळ आणा म्हणत आहेत. आणि ते प्रसाद वगैरे झाली का तयार?
हो हो प्रसाद वगैरे झाली. मी की नाही ते सुनबाईला म्हणत होती की लवकर तयारी कर म्हणून.
त्या करतील, पण तू त्यांना सामान तर दे महाराजजींना, का का लागते तर, तांदूळ बिंदूळ फुलं वगैरे.
हो तुम्ही ना सगळं माझ्याच कौतिक बघा. आता मी एकटी काय काय करू? तुम्हाला देताना येत का फुलं बिलं? हं? तुम्हाला इथं माहीत आहे.
अरे बापरे, हिचा तर पारा गरम झाला वाटते. शांत हो शांत हो महेंद्रची आई, शांत हो, एवढा गुस्सा नको करू.
गुस्सा नाही करू तर काय करू मग? हं? माझ्या भावजालाही सांगितली येशील म्हणून, हं? आली नाही. आता ह्या माधुरीलाही का म्हणावा, तेही कामच करत होती. आता तयारी करेल नाही तर का?
आता नाही बोलवीन म्हटलं कथाच आहे तर हं? तरी आपल्या आजूबाजूचे मोहल्ल्यातले बोलवा लागतात ना, तर थोडासा तर काही करावंच लागते नाश्त्याचा. नाही म्हटलं तरी होतातच ना कामं. तुमच्यानी ना तुमच्यानी काही भुजला पापड नाही मोडत. आता तांदूळ वगैरे सगळं माहीत आहे पण नाही. हं? हं. कुठं गेली, हा नाही आणली, तो नाही आणली, बस असंच समजते तुम्हाला. जा जा आणते मी तांदूळ. अजून काका लागते तर विचारा त्यांना महाराजजींना. ते केळीचे पानं बिनं झाले का आणून तुमचे? त्या अकरा जातीच्या काड्या सांगितल्या होत्या, हं? जमा केलं का ते?
इथं कुठं शहरात मिळतात, दुकानातूनच घेऊन आणलो होतो तरी. सगळं आता दुकानामध्ये मिळते, सगळ्या सामानामध्ये आहे. फक्त ते तांदूळ वगैरे आण आणि प्रसाद आण इकडे.
हो आणते आणते. हट बापा, माझा हात दुखून गेला.
अरे वा माधुरी, छान दिसून राहिली.
अहो कुठं छान दिसून राहिली म्हणता?
नाही नाही खरंच छान दिसत आहे, मस्त साडी आहे तुझ्या अंगावर, छान सोबतही आहे.
अहो आहे चांगली साडी छान, पण घसरून राहिली ना, पल्लू जमून नाही राहिला. थोडे आईला बोलवता का?
अरे आई बिजी आहे, आईच तर आता म्हणत होती लवकर कर म्हणून तुला तयारी. दे मी मदत करू लागतो.
तुम्ही तुम्हाला पिन वगैरे लावता येईल का?
तू लाव, मी पकडून ठेवतो.
हे बघा ना, खालून बरोबर चिन्या जमत नाही आहेत. तिथं खालून हात पकडून असे प्रेस केल्यासारखं करावं लागते.
असं एवढ्याच ना, मी करून देतो.
हां हां ते प्लेट्स पकडा. हां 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 आता दुसरी दुसरी प्लेट्स पकडा. हां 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 आता तिसरी पकडा, तिसरी. आणि प्रेस करा त्यांना, असे हाताने प्रेस करा.
हा झाली का? हा झाली का माधुरी? बघ.
हो हो जमला जमला. थांबा आता इथं मी पिन लावून घेते, साडी पिन, मग पल्लूच राहिला करायचा. शांता चांगला बसला तरी कांदा? हो मावशी बसला गिसला म्हणा. मावशी कोडकी व्हायला होती ना कांद्याला, तर जड्याच दिसत होत्या. नाही तर का बाबा, कोडकी काडकी द्यावं लागते, कचरा काढावा लागते, तेव्हा कुठं कांदा बसते. ललिताच्या घरचे कांदे मस्त बसले असतील. नाही मावशी नाही बसले, ते जागा उतरली ना, घरीच लावतो ना. वावरातली जागा कशी चांगली राहते, हं, खात कचऱ्याची राहते. घरची जागा त्याच त्याच ठिकाणी लावला तर उतरते. आता बसतच नाही काऊन तर तिथं दुसरी माती लागते. मी तर मागेच खोदखात केली, पूर्ण वारून गेला होता पाला. हा तरी पाला थोडासा हिरवा आहे. न्याल काही भाकरी मुठे वगैरे बनवायसाठी. ताई मी का म्हणतो, हे कांदे खोदखात करून ना घरी आणणार. हा घरी काटकूट करावं लागेल, इथं वावरात नाही काटू. ऊन किती आहे? हो ना कुंता, तसेच करून ना. आता झाला एका तास लागेल अजून खोदायला. ताई भाऊजी कुठे गेले तर? हं? असतील तिकडे वॉटर पंपाकडे. का म्हणता आता ना भाऊजीला पाणी आणायला सांग बरं. आता जेवण केलं असता भूक लागली. आला तेव्हाचा भिडला, फक्त पाणी पिला एक वेळा आणि कांदे काढायला बसला. हं? पट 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 पट. हो शांताबाई आता जेवण करून टाकू. हो सांगतो ना सांगतो. शांताबाई ह्या सूर्यकांताच्या घरी काल पेढे नेऊन दिले का? हो ना नेऊन दिलो ना. का म्हणता? नाही त्याच्या घरचे नाही भेटले का नाही म्हणून म्हणली. हं, आता त्यानं वाटला का नाही वाटला आता कोण सांगेल बाबा.
आता आमच्या घरी आणला म्हणते सगळ्याच्या घरी देऊन दे, तर मी वाटली. देतील, आज नाही दिला तर उद्या देतील, का करायचं आहे? नाही नाही शांतताई, ते काही पेढे गिडे वाटत नाही. ते भाऊ नाही का नाराज आहेत. नाराज कशासाठी? त्या मंटूला कमी पर्सेंटेज मिळाले ना म्हणून. ते भाऊ असे म्हणत होते नव्वदच्या वर पर्सेंटेज पाहिजेत होते. बापा बापा, पोस्ट ऑफिसमध्ये जागा आहे तर फॉर्म भरून अशी त्याची इच्छा होती म्हणून बापा ते बाईला पण काही ना काही बोलले. तुला कसं माहीत कोणतं? सूर्यकांता बाई सांगत होत्या ना, म्हणत होत्या आमचीच दोघांची जमकली म्हणत होते. कायच्यासाठी आले होते तर? त्या नाही आल्या होत्या, मीच गेलो होतो त्यांच्या घरी. मग दिला गेला मला पेढे. असं का गंगू मावशी? का झालं हो रजनी? मग अशी काहीतरी सांगत होतीस ना? का सांगत होतो बाबा? काहीतरी कावेरी बोलत होती, म्हणत होते पेढे आणून दिलं तर. हो उठ बापा, तुझ्याही ना पोटात पचत नाही. का बोलत होती मावशी माझी ननद? काही नाही, ए शांतानं काल पेढे आणून दिलं ना. आता पोराबाराची जात म्हणते मला दोन पाहिजेत तीन पाहिजेत, तरी शांतानं त्याला दोन दिलं ना, मग आम्हाला एक एक. मग ही शांता गेली ना म्हणते कावरल्यासारखा करतेस म्हणते, कधी खायला नाही भेटला म्हणते तुला म्हणते कावरेला म्हणते. त्या पोराला अशी टांच मारत होती.
अरे शांता, जेवण बिवण करा नाही का? हां
हो करतो ना बापा, तुम्हीच तर नव्हते इकडे. पाणी आणून द्या ना चांगला ताजा ताजा.
आणून दिलो तरी पाणी पाणी आणून दिलो. तुमच्या शिदोरीचे डब्बे आहेत, हां तिथं ठेवलं पाणी. आता जेवण करून घ्या.
अहो ना ते टाली नाही बोलवल्या का? हं? हे कांदे न्यावं लागतील ना घरी.
असेच न्यायचे आहेत का घरी? कापकूप करावं नाही लागेल पाला?
अहो घरी होतील साफसूफ करू. हं? आता कुठे येतं वावरामध्ये करता, एवढी ऊन आहे ना. आता खोतखात करतो आणि मग घरी जाऊन घरी मग काटकूट करून हे.
असं का घरी करायचं आहे का?
नाही तर का एवढ्या उन्हामध्ये इथं मर म्हणता का? आता जेवण करतो आणि हे थोडासे आहेत कांदे काढायचे, काढून घेतो. हा विशाल नाही आला का? हं? हे कांदे भरावे लागतील ना टालीमध्ये. विशाल नाही आला?
त्याला फोन केलो होतो झाबरूला घेऊन ये म्हणून.
ट्राली कधी येणार आहे तर?
आता फोन करून सांगतो आताच आण म्हणून. त्याचा फोन आला होता आताच झाबरूचा, कधी आणू म्हणून. तीन वाजेपर्यंत आहे म्हणे खाली, मग खात्यावर लागेल म्हणे.
आता होऊन जाते, आपलाही काम होऊन जाते. घरी नेला कांदे काडकूड केला का तो नेईल आपला ट्रॅक्टर.
हो तर लावतो फोन, मी लावतो.
आणि सोनूलाही बोलवून घ्या, हं? पटकन होतील. आता आम्ही तर हे कांदेच काढून म्हणा.
हो हो.
ललिता, गंगू मावशी, अ रजनी, चला उठा ना, हं? चला हातपाय धुवा आणि जेवण करा. कोणता चल तू ते म्हणशील माझ्या बहिणीने मलाच नाही सांगितलं. <laughs> नाही ना ताई, येतो येतो. हा चार पाच काढून घेतो, येतो. राहू दे ना, चार पाच नंतर काढशील. आता चार पाच काढल्या ना का पूर्ण काढून होणार आहेत का? चला चला उठा पटकन, भूक लागली. बरं तर ठीक आहे मंडळी, आता वावरातले कांदे काढत आहोत आम्ही. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.